आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या M B A P seventy nine शिक्षणक्रम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी होणाऱ्या प्रवेश परीक्षेच्या नोंदणी आणि परीक्षेच्या कालावधीला मुदतवाढ देण्यात आली आहे. विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक संजीव सोनावणे यांच्या निर्देशानुसार सदर शिक्षणक्रमांच्या प्रवेश परीक्षा नोंदणीची नवीन मुदत सोळा सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर अशी असून प्रवेश परीक्षा घेण्याची नवीन मुदत सोळा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर ही आहे. नोंदणी आणि परीक्षा दोन्हीही चोवीस तास सुरू राहतील. महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हा राष्ट्रवादीचा ध्यास याच विचारातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीनं येत्या शुक्रवारी एकोणीस सप्टेंबरपासून नागपूर इथल्या the empire hotel इथं राष्ट्रवादी चिंतन शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात युवक, महिला, शेतकरी, कामगार वर्ग यांचे प्रश्न केंद्रस्थानी राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आदी या शिबिरात उपस्थित राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस सतरा सप्टेंबर ते महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पर्वात महिना तीनशे युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना मोफत वीज मिळवून देणाऱ्या पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेच्या अंमलबजावणीसाठी महावितरणतर्फे विशेष अभियान राबवण्यात येत आहे. वीज ग्राहकांनी योजनेचा अधिकाधिक लाभ घ्यावा असं आवाहन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी केलं आहे. National sample survey N S एसच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आज सकाळी National Fire Service College Nagpur इथे एक कार्यक्रम आयोजण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुण्या सुनीता भास्कर, अपर महासंचालक यांनी आपल्या भाषणात सांगितलं की सरकारच्या धोरण निर्मिती प्रक्रियेसाठी सांख्यिकी हा एक आधारस्तंभ आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून नॅशनल सॅम्पल सर्वेच्या डेटा विविध मंत्रालयांची धोरणं आणि योजनांच्या आखणीमध्ये मोलाचा वाटा राहिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. हिंदी दिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा पुणे विभागीय केंद्र नागपूर आणि बालरंगभूमी परिषद नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं सोळा वर्षांखालील शालेय विद्यार्थ्यांसाठी साभिनय काव्यपठण स्पर्धेचं आयोजन श्रीमंत बाबूराव धनवटे सभागृह इथं करण्यात आलं. या स्पर्धेला विविध शाळांचा प्रतिसाद लाभला. वर्ग एक ते पाच अ गटातून अनिकेत कोल्हेकरनं प्रथम क्रमांक पटकावला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.